आगरी कोळी समाजात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार. चैत्र नवरात्र उत्सवात पहिल्या दिवशी देवीची स्थापना करून आरती, नंतर संतोष चौधरी प्रस्तुत दादूस आला रे या कोळी गीतांचा कार्यक्रम सादर करण्यात आला. या कार्यक्रमाच्या पहिल्याच दिवशी ठाणेकर नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहून देवीचे दर्शन करून घेतले, तसेच कोळी गीतांच्या कार्यक्रमाचा आनंद देखील घेतला. या कार्यक्रमामध्ये ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर क्षेत्रातील आगरी व कोळी समाजातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा गौरव करून सन्मान करण्यात आला. सत्कारमूर्ती ठाण्यातील मनीष लीला चंद्रकांत वैती, दिलीप वसंत नाखवा, संदीप कोळी, आनंदिता कुणाल कोळी, चैताली नाखवा, अंकित कोळी, शर्मिला दिनेश पाटील, करिश्मा केविन कोळी, अनंत पांडुरंग पाटील इत्यादी मान्यवरांचा येथे सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर कार्यक्रमासाठी आलेल्या दादूस यांना देखील या कार्यक्रमाअंतर्गत सन्मानित करण्यात आलं.
फार मोठी परंपरा असलेली नाट्यक्षेत्रातली संस्था, तसंच सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र महाडिक. आणि देवी मातेचा प्रसाद असलेलं उपरणं हे देऊन आपण त्यांचा सन्मान करतो. आपण टाळ्यांच्या कडकडाटात त्यांच्या कार्याचं कौतुक करूया.
करूया.
यानंतर
तुम्ही या साईडला, वहिनी, या साईडला आहे तुम्ही. हां.
यानंतर मी आमंत्रित करते डॉक्टर अंकिता संतोष कोळी यांना.
प्रवीणजी पाटील, माजी उपमहापौर, मीरा भाईंदर. पुरस्काराचे 9 मानकरी आपल्या इथे समोर.
ट्रस्टच्या वतीने नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. 9 दिवस 9 रात्री इथे चैत्र नवरात्रोत्सव आपण साजरा करणार आहोत आणि संध्याकाळच्या वेळेस या इथे कलावंती महोत्सवातच आजही आम्ही पाहतोय की गेले कित्येक तास अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने तुम्ही बसलेला आहात आणि कधी एकदा कार्यक्रम सुरू होतोय याच्या आतुरतेने वाट पाहत आहात. आता तुमचा अधिक वेळ घेणार नाही आहोत, कारण सगळी सज्जता झालेली आहे. दादूस आला रे. आणि हो, आजचा पहिला
नमस्कार. आज गुढीपाडव्याच्या सगळ्यांना, समस्त ठाणेकरांना आणि सगळ्यांनाच खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष सुखाचं, भरभराटीचं, समृद्धीचं जावो आणि आरोग्यदायी जावो. मेन म्हणजे आज नवरात्रोत्सव, चैत्री नवरात्रोत्सव चालू झालेला आहे. राजनजी विचारे दरवर्षी त्यांच्या आनंद चॅरिटेबल ट्रस्टतर्फे हा उत्सव खूप धूमधडाक्यात साजरा करतात. तर ह्या वर्षी थोडं आचारसंहितेचं भूत डोक्यावर आहे, तरी पण खूप जल्लोषात ह्या जगदंबा स्थापन झालेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे पहिला मान आमच्या आगरी आणि कोळी भूमिपुत्रांना मिळालेला आहे. आगरी आणि कोळी भूमिपुत्र जे त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात जे चांगलं काम करतात आणि त्यांचा गौरव ह्या मंचावर होतो. आणि तसेच फक्त कोळी असे भूमिपुत्र असे नाहीत, 9 दिवसात विविध मान्यवरांना, विविध जातीतील मान्यवरांना ते सगळ्यांना घेऊन बरोबर काम करतात.